तुम्ही जर पहिल्यांदा तुळशीबागेत जाणार असाल आणि तुम्हाला काय घ्यायचं ते कळत नसेल किंवा एवढे दुकान असतात त्यातलं कोणतं विश्वासू दुकान आहे किंवा कोणते, आपण जर पहिल्यांदा तुळशीबागेत गेलं तर एवढी झगमग चालू असते की ते पाहून कळत नाही आपल्याला काय घ्यायचं ते आणि बार्गेनिंगही तुम्हाला करता येत नसेल तर आपण आज त्याच्याविषयी आणि मी जी तुळशीबागेत दिवाळीची शॉपिंग केली आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. तर चला चालू करूया. तर मी सारिका आणि मी व्हिडिओ केला आहे कारण मी तुळशीबागेत काल गेली होती, तर आजचा व्हिडिओ आपला शॉपिंग व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आपण तुळशीबागेतलीही माहिती घेणार आहे की तुम्ही जेव्हा तुळशीबागेमध्ये शॉपिंगला जाता आणि तुम्हाला समजत नाही की कोणती घ्यायची वस्तू किंवा ही चांगली निघेल का, कारण तिथं खूप ऑफर चालू असतात, मग त्या वस्तूची क्वालिटीही आपल्याला माहिती नसते. तर पुण्यामध्येही तुळशीबागेमध्ये अशी काही दुकानं आहेत ज्याच्यामध्ये आपण विश्वास ठेवून वस्तू घेऊ शकतो. तर मी काल गेले होते शॉपिंगला, तर आता मी घेतला आहे मुळचंदमधून कपडे. तर हे मुळचंदचे शॉप आहे जिथं साड्या असतात आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्येही साड्या असतात. आणि मी ड्रेस घेतले आहेत, माझी साडी शॉपिंग फुरसुंगीला झाली होती, तर माझे हे ड्रेस आहेत जे की मी मुळचंदमधून घेतले आहेत आणि क्वालिटी खूप छान असते. आणि आपल्याला कधीही गेलं किंवा असं जर आपण रेग्युलर कस्टमर असेल तर आपल्याला मेसेज येतो मोबाईलमध्ये की आज काय ऑफर चालू आहेत किंवा आपल्याला याच्यावरती डिस्काउंटही भेटतो आणि कुपन कोडही भेटतो की पैसे आपण ज्यावेळेस खरेदी करतो त्याच्यामध्ये आपल्याला डिस्काउंट असतो, ते आपल्या मोबाईलमध्ये येतात पैसे. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस शॉपिंगला जातो त्यावेळेस जे कुपन आपले जमा झालेले असतात त्याच्यामध्ये कमी केले जाते. तर ही चांगली ऑफर आहे त्यांची आणि मी खूप वर्षापासून मुळचंदमध्ये खरेदी करते आणि खूप छानही आहे. तर चला आपण पाहूया मी कोणते कुर्ते खरेदी केले आहेत. तर मी काल मुळचंदमध्ये ऑफर होत्या, तर मला मोबाईलमध्ये सकाळीच मेसेज आलेला होता. जर आपण रेग्युलर कस्टमर असेल त्यांचे तर आपल्याला मोबाईलमध्येही मेसेज येतो. तर मी केलेले कुर्ते तुम्हाला दाखवते. तर मी असे हे ड्रेस घेतले आहेत जे पूर्ण सेटमध्ये आहेत आणि खूप छान क्वालिटी आहे याची. याला आतून हे अस्तर आहे आणि खूप सुंदर आहेत आणि कलरही खूप रिच वाटतो या. आणि असे मी हे 3 ड्रेस घेतले आहेत, पूर्ण सेट आहे याच्यामध्ये. तर ही याची सलवार आहे आणि ही ओढणी. तर हा असा पूर्ण सेट आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हाच ड्रेस मी पहिले ज्यावेळेस ऑफर नव्हते तेव्हा घेतला होता, तर एक 1700 रुपयावर पडला होता. तर आता याचे अर्धे, म्हणजे आता मी प्राईस सांगत नाही पण याचे तुम्ही अर्धे करा, ऑफरमध्ये बाय वन गेट वन होत. तर असे मी 3 ड्रेस घेतले आहे आणि हा झाला माझा पहिला ड्रेस. आणि हा अंगावर घातलेला सुंदर असा ड्रेस, हाही खूप सुंदर आहे आणि एकदम रिच लुक येत आहे. आणि हाही मी तिथून घेतला आहे आणि हा वेअर केला आहे. तर हा झाला दुसरा ड्रेस. आणि आता हा माझा तिसरा ड्रेस आहे जो की पूर्ण सेट आहेत. असं ह्याला वेगळी लेगीज किंवा हे घ्यायचं काही गरज नाही आणि त्याच्याबरोबर ओढणीसुद्धा आहे आणि खूप छान ड्रेस आहेत. आणि आता शनिवार रविवारी मुळचंदमध्ये ऑफरही चालू आहे. तुम्ही जर मुळचंदमध्ये खरेदी करत असाल तर तुम्हाला त्याचा ऑफरचा मेसेज येतोच. आणि ह्याची ही सुंदर अशी ओढणी आहे.
खूप छान कापड आहे आणि पूर्ण सेट आहेत. आपल्याला एक नाही तर तीनही सेट भेटत आहेत. आणि हे पहा, ह्याची पण सलवार खूप अशी छान आहे आणि पूर्ण हे सेट 3 सेट घेतलेले आहेत आणि खूप छान भेटले आहेत. तर आपल्याला जर खरेदी करायचे माहीत नसेल तुळशीबागेत गेल्यावर तर तुम्ही विश्वास ठेवून मुळचंदमध्ये जाऊ शकतात. आपल्याला जे हवे आहे त्यांचे दगडूशेठचे जे गणपती मंदिर आहे त्याच्यासमोर शॉप आहे ड्रेसचं आणि त्याच्या जो अलीकडला चौक आहे दगडूशेठचा चौक त्याच्यामध्येच साड्यांचं दुकान आहे, जे ते की आपल्याला सगळ्या ऑफरमध्ये साड्या भेटतात आणि क्वालिटी खूप छान असते. म्हणजे काही प्रॉब्लेम आला तर जाऊ शकतात. आणि जे तुम्ही वन पीस वगैरे घेता बाहेर जे 5-4 हजाराला वन पीस असते तिथं तर 2 हजारापर्यंत भेटतो आणि खूप छान असतो. आणि सगळ्यात छान म्हणजे त्यांचे टेलर असतात जे आपल्या फिटिंगनुसार आपल्याला साईजनुसार ड्रेस बनवून देतात, ते की खूप छान आहे. कारण आपण ज्यावेळेस ड्रेस घेऊन येतो जर दुसरीकडे टीच करायला जातो तर आपल्याला 250-300 रुपये द्यावे लागतात. तर त्यांच्या फ्रीच असतं, त्यांच्या थोडा वेळ बसावं लागतं 1 तास तरी, त्या नाहीतर आपल्याला ठेवून येऊ शकतात. बिल पाहिजे फक्त घेताना. आणि आपण जिथं ड्रेस घेतो तिथं त्यांची शॉप आहे जिथं की आपल्याला टिचिंग करून देतात. आणि आपण घागरा, ब्लाऊज, नऊवारी साड्या घेतो ते आपण 1 रुपयामध्ये स्टिच करून देतात. तुम्हाला जर नऊवारी साडी शिवायची असेल आणि त्यांच्या इथं कोणताच आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही की आपण साडी घेतलं तर हे माझ्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मुळचंदमध्ये तुम्ही डोळे झाकून शॉपिंग करू शकतात आणि खूप छान ही वस्तू भेटतात. तर साड्या आणि ड्रेस किंवा काही कपडे घ्यायचे असले तर तुम्ही मुळचंदला जाऊ शकतात. तुळशीबागेमध्येही छान असतात, पण 2-3 धुल्यानंतर वॉश केल्यानंतर आपल्याला त्याच्यात व्हाईट व्हायला लागतं किंवा फरक दिसतो. तर मला माझे तर चॉईस आहे की मुळचंदमध्ये तुम्ही घेऊ शकता. तर ही झाली माझ्या ड्रेसची शॉपिंग. आणि आता आपल्याला पाहिजे आहे कॉस्मेटिक. तर मला दिवाळीसाठी कॉस्मेटिक पाहिजे होत्या, तर तीही मी शॉपिंग केली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे नेल पेंट. आता जर आपण एक नेल पेंट घ्यायला गेलो तर आपल्याला चांगले ब्रँडेड नेल पेंट घ्यायचे असले तर 50 रुपयाला पडतं. तर मी जे हे शॉपिंग केली आहे कॉस्मेटिकची ती डायरेक्ट होलसेलमध्ये घेतली आहे. म्हणजे तुळशीबागेच्या आपण जातो तिथं घेतली नाही, होलसेल दुकानात घेतली आहे, जिथे की आपल्याला हे एक नेल पेंट 50 रुपयाला जर आपण एक एक घेतलं तर पडतं. तर हा पूर्ण हा पाऊच आहे, हा फक्त मला 200 रुपयाला पडला आहे आणि ह्याच्यामध्ये 12 नेल पेंट आहेत आणि ह्याचे एका नेल पेंटची प्राईज आहे 50 रुपये. तर ज्यावेळेस आपण गोडवानमधून घेतो तर आपल्याला गोडवान म्हणजे होलसेल मार्केट आहे, जे की तुम्हाला जर पत्ता पाहिजे असेल तर तुळशीबागेत जो दगडूशेठ गणपती आहे त्याच्या पाठीमागे जायचं. त्याच्या पाठीमागे जे चष्म्याचे खूप दुकान आहे तिथंच एक मला माहिती आहे ती कॉस्मेटिक दुकान आहे, जे की आपण पार्लरवाले किंवा स्टेशनरीवाले घेऊन येतात आणि आपण त्यांच्याकडून घेतो. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला चॉईस करायची गरज नाही. तिथं खूप मुली असतात ज्या तुमच्या स्किननुसार तुमचे सगळा शेड, जर मला काल घ्यायचं होतं तर पूर्ण सेट घ्यायचा होता, जे आपण नॉर्मल मेकअप करतो घरी, कारण प्रत्येक वेळेस तर आपण पार्लरमध्ये जाऊ शकत नाही. तर एक नॉर्मल मेकअप जो आपला सनबीन असेल तर करू शकतो घरच्या घरी. त्याच्यासाठी ते आपल्याला पूर्ण किट सजेस्ट करतात आणि त्याच्यानुसार टेस्टेड प्रॉडक्ट देतात. असं नाही की आपण जायचं आणि कोणतेही प्रॉडक्ट घ्यायचे, तर तसं नाही. एक आपल्याला प्रत्येक जे कस्टमर असतात त्यांना एक लेडीज देतात आणि ते आपले पूर्ण टेस्ट करून दाखवतात हातावरती पॅचेस की तुम्हाला कोणतं सूट होत आहे आणि त्याच्या नंबरनुसार आपल्याला आपली किट्स हे रिकमेंड करतात. तर चला पाहूया मला कोणती किट आली आहे ती. तर सगळ्यात आधी तर हे मेकअपचा मी घेतला आहे, तर हा प्रायमर आहे आणि इतका छान आहे. आणि पूर्ण जर तुमच्या बजेटनुसार तुम्ही सांगू शकता की मला 500पर्यंतच किट पाहिजे, 2000पर्यंत, 1000पर्यंत, अशा त्यांच्या जसे आपल्याला प्राईज आपण सांगू की मला एवढ्या पैशामध्ये माझं बजेट आहे त्यानुसार किट पाहिजे. आणि हे किती छान प्रायमर आहे आणि मॅट फिनिश सगळं घेतलं आहे मी, कारण कोणत्याही त्वचेला सूट होतं तरीही त्यांनी माझ्या त्वचेनुसार हे सूट करून दिलं आहे आणि खूप सुंदर आहे. आणि ह्याने मेकअपही छान होतो, कारण मी आता कोणताही फिल्टर लावला नाही तरी छान असा मेकअप मी घरच्या घरीच नॉर्मल केला आहे. तर हे प्रायमर आहे जे पहिल्यांदा मेकअप करताना आपण वापरायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते हे कन्सिलर आहे. कन्सिलर किती सुंदर आहे. जर आपण असं कन्सिलर घ्यायचं म्हणलं तर ह्याची प्राईस 700-800पर्यंत जाते, पण तिथंही आपल्या स्किननुसार आपण जे स्टोन सांगतो त्याच्यावरती ह्याच्यावरती कोड असतो जो की आपल्या चेहऱ्याला कोणता, आणि आपण जर हे असेच प्रॉडक्ट ठेवले तर आपण फक्त कोड जाऊन सांगायचा, त्याच्यानुसार आपली कोणती वस्तू संपली तर ते देतात. तर ह्याच्यावरती 11 आहे आणि हा हे कन्सिलर आहे आणि खूप छान आहे, HD आहे आणि मॅट फिनिश आहे. ज्या वेळेस आपल्या चेहऱ्यावरती वांग किंवा जे डाग धब्बे असतात मुरमाचे त्याच्यावरती थोडं अप्लाय केलं की एकदम नॉर्मल स्किन टोनचा लुक येतो. आणि त्याच्यानंतर हे फाउंडेशन तर किती छान आहे, जे आपण बॉटलमध्ये रस्त्यावरती घेतो त्याच्यामध्ये तर ही मी जी घेतलेली प्राईस सांगत नाही, पण त्याच्यापेक्षा खूप कमी प्राईजमध्ये माझी किट बसलेली आहे. आणि हे फाउंडेशन हेही खूप छान आहे आणि मॅट फिनिशिंग आहे, म्हणजे फुटणार नाही तुम्ही कसंही वापरलं. आणि हे तुमच्या फक्त स्किन टोननुसार यूज करू शकता तुम्ही, आणि ते स्किन टोन आपल्याला खूप छान सजेस्ट करतात आणि माहितीही खूप सुंदर देतात. जर तुम्हाला मेकअपची माहिती नसेल तरीही ते त्याला लेडीज खूप छान अशा मदत करतात. आणि हे कॉम्पॅक्ट, हे ब्रँडेड कॉम्पॅक्ट आहे आणि खूप छान आहे. आणि ज्या आता ह्याच्यावरती 400 रुपये प्राईज आहे, तर आपल्याला तिथं 400 रुपये पे करायचे नाही, तर तिथं आपल्याला ह्याच्या अर्धे किंवा जर 400 रुपये आहे तर 250 रुपयामध्येच आपल्याला हे भेटतं. आणि हेही खूप छान आहे आणि सगळे ब्रँडेड प्रॉडक्ट आहेत, की असे नाही की कमीमध्ये आहे तर माल काही प्रॉब्लेम असेल तर असं काही नाही, खूप छान अशा वस्तू आहेत. आणि त्याच्यानंतर हे मी हे बाहेर घेतलं आहे ब्लशेस, आणि तिथे अजून काही मी ज्या आपल्या क्लिन्झर वगैरे किंवा जे मसाज करायचे क्रीम असतात तेही 100 रुपयापासून स्टार्ट आहेत आणि आपल्याला हे आरामशीर 3 महिने जाऊ शकते. जर आपल्याला कधी बाहेरून आपण गेलो आणि मसाज करायचे असेल तर तेही मी इथं घेतलं आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्यावेळेस उन्हातून बाहेरून फिरून येतो किंवा मेकअप करायचा असतो त्याच्यासाठी ही 100 रुपयामध्ये 3 हे ऑफर आहे. तर ह्याच्यामध्ये एक तर काढलेलं आहे, तर मी दाखवते कसं आहे ते. त्यात ह्याच्यामध्ये सिरम असतात, अशी ओले केलेले कपडे असतो एक रुमाल टाईप. आणि आपण जर बाहेरून येतो किंवा आल्यानंतर जे हे नॅपकिन घ्यायचं ह्याच्यातलं आणि पूर्ण फेस ह्याने क्लीन करून घ्यायचा, एवढी घाण निघते. आणि ह्याच्यात लिक्विड असल्यामुळं आपला चेहराही छान दिसतो. आणि असं जर आपण साध्या दुकानात घ्यायला गेलो तर एकच 60 रुपये 70 रुपयापर्यंत जातं. तर हेही तिथं ऑफरमध्ये, ऑफर नाही, त्यांचं कायमचं शॉप असतं, तर 100 रुपयामध्ये 3 होते, तर हेही घेतलं आहे मी. तर हे झाले मेकअप आणि माझ्या ड्रेसचे. तर त्याच्यानंतर मी गेल्या वेळी जी साडी म्हटलं होतं माझी एक राहिली आहे दाखवायची, ती जर माझी साडी आली आहे. आणि ही अशी आता ट्रेंडिंगमधली बटरफ्लाय ची खूप ट्रेंडिंग आहे आणि हा माझा कलर फिरता आहे. आणि त्याच्यावरती मी ब्लाऊजसुद्धा स्टिच केला नव्हता, तर तुळशीबागेमधूनच असा छान असा ब्लाऊज आणला आहे, जो की थोडा कॉन्ट्रास्ट वाटेल, त्यामुळे अजून साडीला छान लुक येईल. तर तुम्ही पाहू शकता, छान वाटत आहे असं घातल्यानंतर. अजून साडी वेअर नाही केली, त्यामुळे ह्या साडीवरती मी हा ब्लाऊज तुळशीबागेमधून घेतला आहे. आणि असे तुम्हाला ब्लाऊज एवढे छान भेटतील तिथे. आणि गळाही खूप मोठा नाही, छान असा गळा आहे आणि मला तर खूप आवडला. पानगळा आहे ह्याचा पाठीमागचा. आणि ह्याच्यातले तुम्हाला सगळे कलर अवेलेबल आहेत. आणि ह्याची प्राईस आहे फक्त 250 रुपये. आपण ब्लाऊज शिवायला गेले तरी आपण 300-350 रुपये देतो, त्यापेक्षा हे खूप छान आहे आणि मला तर हे खूप आवडलं. तर हे एक ब्लाऊज घेतला आहे आणि ह्यातले सगळे कलर आहेत. जर तुम्ही मी साडी घेतल्या आहे दिवाळीला, त्याच्यावरती सगळ्या साड्यांवरती असे ब्लाऊज भेटतात आणि कितीही दुसऱ्याही साड्यावरती यूज करू शकता. तर हे एक ब्लाऊज आहे. आणि त्याच्यानंतर जी मी शॉपिंग केली आहे ते लिपस्टिकची, आणि ह्या लिपस्टिक मी बाहेर घेतल्या आहेत, तिथे नाही घेतल्या. खूप सुंदर अशा लिपस्टिक आहेत. अशा हे मी 4 लिपस्टिक घेतले आहेत. आणि हे तुम्हाला किचन वाटेल तर हे किचन नाही, जर तुम्हाला कुठं बाहेर जायचं असेल आणि तुम्हाला लिपस्टिकची आवड असेल तर ही ह्या तर आता मी दाखवत नाहीत, पण खूप छान छान कलर आहेत. आणि हे लिप ग्लॉस आहे, जे लिपस्टिक लावल्यानंतर हे त्याच्यावरती टच द्यायचा, त्यामुळे लिपस्टिक निघत नाही, आपण जेवताना तेही चेहऱ्याला लागत नाही किंवा तोंडात. आता तर तुम्हाला ह्याच्याविषयी दाखवते मी. सगळ्यात आवडता माझा आज तुळशीबागेतली ही शॉपिंग आहे.
तर आपण पाहू शकता, ज्या मुलींना फिरायची आवड आहे किंवा बाहेर जातात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे किचन सॅकला किंवा मोबाईललाही तुम्ही आता जे मोबाईलला कवर आले त्याला पण किचनचा ऑप्शन आहे. तर किती छान आणि क्यूट आहे, कोणाला वाटणारच नाही की तुम्ही ही कुठेही कॅरी करू शकतात. तर ही होती आज माझी तुळशीबागेतील शॉपिंग. तर अजूनही मी काही शॉपिंग केली आहे पण ती होम रिलेटेड आहे, त्यामुळे मी दाखवत नाही, जसे की डेकोरेशनचे दिवे, रांगोळ्या आणि काही हे. पण एक अजून मला खूप आवडलेली गोष्ट म्हणजे ही विठ्ठल रुक्माईचा छाप मला खूप आवडला आणि ह्याच्यावरती माझं लक्ष गेलं नव्हतं. तर हे गुड्डूने आमच्या पाहितलं आणि त्या म्हणला मम्मी ही खूप छान आहे विठ्ठल रुक्माईचं आणि मला आवडतं ही रांगोळी काढायला, त्यामुळं हा एक अजून छान आहे. दुसरी मी घरा रिलेटेड शॉपिंग केली आहे. तर तुम्ही जर तुळशीबागेत नवीन शॉपिंगला जाता आणि गडबड होती की तुम्हाला काय घ्यायचं ते कळत नाही, तर असे होलसेल खूप दुकान आहेत जे रविवार पेठमध्येही की तुम्ही तिथं कमी प्राईजमध्ये घेऊ शकतात. कारण आपण ज्यावेळेस तुळशीबागेमध्ये शॉपिंग करायला जाता एवढे दुकानं असतात की तुम्हाला कळत नाही कसे बार्गेनिंग करायची. जे बार्गेनिंग करतात त्यांना कळतं की जे 1000 रुपयाला त्यांनी जरी सांगितले तर तुम्ही आरामशीर 500 रुपयाला शॉपिंग तिथं 1000 सांगितले तर 500 करू शकतात. पण जे नवीन कस्टमर आहेत ते 1000 सांगितले त्यांना वाटतं खूप महाग आहे आणि ते डायरेक्ट काहीच न बोलता पुढे जातात. तर मला चांगली बार्गेनिंग करताही येते, पण ज्यांना नवीनसाठी हे आहे की तुम्हाला जर बार्गेनिंग करायची जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट होलसेलमध्ये जाऊ शकता. जर तुम्हाला होलसेल दुकान कळत नसतील तर आपण मोबाईलवर सर्च केलं तरी कुठे कोणत्या दुकानामध्ये कोणत्या होलसेल दुकान आहेत ते कळतं. तर दगडूशेठ मंदिरासमोरच जास्त होलसेल दुकान आहेत मेकअप प्रॉडक्टचे. आणि ज्या ज्वेलरी असतात ते रविवार पेठमध्ये म्हणजे भोराळे त्याच्या इथं जे काही काही शॉप आहेत जे होलसेल आहेत, म्हणजे तिथं तुम्हाला कोणतीही बार्गेनिंग करायची गरज पडत नाही. आणि तुळशीबागेमध्ये आतमध्ये खूप छान वस्तू भेटतात, काही ठिकाणी बार्गेनिंग करावं लागत नाही, त्यांचा फिक्स रेट असतो, त्याही त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकतात जिथं फिक्स रेट आहे, कारण त्यांचा त्याच्यानुसारच त्या वस्तूनुसारच त्यांनी रेट ठरवून ठेवलेला असतो की जास्तही करायचं नाही. जसे की हे ब्लाऊज त्याचा फिक्स रेट असतात, कुठेही गेले तरी 500ला 2, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही बार्गेनिंग करू शकत नाही. तर अशा वस्तू तुम्ही त्यावेळेस घेऊ शकतात. किंवा चप्पल ज्या 100-150 रुपयाला तिथं असतात तर त्याची काही गॅरंटी नसती, कारण खूप छान छान दिसायला तर असतात पण आल्या की तुटतात. पण जर तुम्ही एका कधीमध्येच घालणार असाल त्याही घेऊ शकतात आणि आल्यानंतर त्याला टीच करून आपण वापरू शकतो. तर अशा काही गोष्टी असतात. पण जे मी घेते ते जास्तीत जास्त मोचनमध्येच घेते साड्या आणि ड्रेस, ज्यामुळे की आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि आपण खूप वर्ष वापरू शकतो. आणि जे मेकअप प्रॉडक्ट आहे स्किनच्या रिलेटेड ते मी त्या होलसेल दुकानामध्येच जाते, जे की तो दगडूशेठच्या पाठीमागे आहे. आणि तिथंही तुम्हाला काही बार्गेनिंग करायची किंवा काही फसवाफसवीचाही विषय नसतो. आणि बाकी राहिला विषय जे क्लिप रिबीन ते तर कुठेही आपल्याला माहीत असतो त्याचा रेट कसा असतो. तर आज ही माझी पूर्ण तुळशीबागेतली शॉपिंग होती आणि तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. आवडले असेल लाईक सबस्क्राईब करा आणि यातली तुम्हाला कोणती वस्तू आवडली आणि तुम्हाला कुठे शॉपिंगला जायला आवडतं हेही नक्की सांगा. तर चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.